वळसंगावचे सुपुत्र विठ्ठलदादा पुजारी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोर्या फाउंडेशन वळसंग, तालुका Jath, तुकाराम बापू हुळे परिवार वळसंग आणि अण्णासाहेब बाबर मित्र परिवार आवंढी.
Jath तालुक्यात युरिया खताच्या तुटवड्यावर तात्काळ उपाययोजना कराव्यात व निकृष्ट बियाणे विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाई करावी, अशा मागण्याचे निवेदन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली जिल्हा युवक अध्यक्ष विवेक कोकरे व आरपीआयचे प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांनी Jathचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना दिले.
त्यांना युरियाचा तुटवडा पडतोय. शेतकऱ्यांना एकतर धावपळीचं काळ सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांचं पिकांचं भरघोस प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. याच्या व्यतिरिक्त युरियाचा तुटवडा जितक्या प्रमाणात आहे, अजून शेतकऱ्याच्या दुसऱ्या अडचणी या आहेत, जी काही बी बियाणं आता सध्या शेतीमध्ये पेरली जात आहेत ती निकृष्ट दर्जाची बी बियाणं काही दुकानदारांना कंपन्यांकडून येत आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं याच्यामध्ये हजारो रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचं होतंय. एकतर सरकार वेगवेगळ्या मार्गाने शेतकऱ्यांच्या कुठेही हिताची भाषा इथं आपल्याला दिसत नाही. त्यामुळे जो शेतकऱ्यांची आता अडचण चालू आहे, जी शेतकऱ्यांची समस्या आहे, त्याच्यावरती सरकारनं वेळीच निर्णय घ्यावेत. त्यामुळे आपल्या माध्यमातून हे आज आपल्याला निवेदन देतोय. येणाऱ्या काळामध्ये जर हे प्रश्न लवकर मार्गी लागले नाहीत या तुटवड्यासंदर्भातले, तर एक आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं होईल आणि मग त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. कारण सध्या शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, पण तो दररोज उपाशी मरला जातोय. त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई येणाऱ्या काळात लवकरात लवकर झाली पाहिजे. ठीक आहे.
साहेबांना फोनवर सांगितलंय की काय झालंय, Jath तालुक्यामध्ये 200 कृषीचे दुकान आहेत, युरिया असून शेतकऱ्याला देत नाही. त्यामुळं लवकरात लवकर युरिया शेतकऱ्याला मिळावा पाहिजे, ही आमची सर्वांची भावना आहे. आणि इथले कृषी अधिकारी कदम असतील, श्रीखंडे असतील, ते जागेवर नसतात, शेतकऱ्यांची भेट घेत नाहीत. आणि तपासणी करा, नक्की या दुकानामध्ये युरिया असेल. काल आता निम्म दिलं, निम्म दिलं नाही शेतकऱ्यांना. पाऊस तर आपल्याकडनं 98-100% झाला, द्यायला पाहिजे ना युरिया. तुम्ही थोडंसं लक्ष घाला, कमिटी करा आणि पाठवून द्या चौकशीला. शेतकऱ्यांना वाटलाय का त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि कुठल्या जर सहाय्यक कृषीला नेमायचं काय चौकशी होत नाही साहेब. एखादा क्लास 1 ऑफिसर नेमा तुम्ही म्हटल्यासारखं पूर्ण आलेल्या खताची चौकशी झाली पाहिजे, या मताचे आम्ही सर्वजण आहे.
मीटिंग घेतो आम्ही.
नाही, ह्यांचं घेऊन काय उपयोग आहे? जागेवर नसते. फोन लावला तर फोन उचलत नाहीत कदम आणि श्रीखंडे. त्यामुळं आम्हाला सहाय्यक संचालकाला फोन लावायची वेळ आली साहेब, असं नाही का? आणि